नमस्कार, मी Amruta Phadke, म्हणजेच Premas Ranga Yave या मालिकेतील तुमची आवडती अक्षरा.
नमस्कार, मी रोहित सत्यविजय शिवलकर, म्हणजेच Premas Ranga Yave या मालिकेतील सुंदर.
ओके. अ, दोघंही खूप, हां, बोल बोल बोल, सॉरी.
आम्ही तुम्हाला या आज पोशाखात दिसतोय त्याचं विशेष कारण म्हणजे <laughs> आमचं लग्न आहे सुंदर आणि अक्षराचं, अ, ज्याच्यासाठी तुम्ही इतके दिवस आतुर आहात, ज्याची तुम्ही अ, खूप मनापासून वाट बघताय, तो क्षण ज्याची तुम्ही वाट बघताय, ज्याची आम्हीही खूप वाट बघितली आहे, तो क्षण आता अ, खूप जवळ आलाय आणि आज आमचं लग्न आहे. सो आम्ही म्हणून या लग्नाचा अटारमध्ये तुम्हाला दिसतोय.
नक्कीच अ, प्रत्येक प्रोमोवरती कमेंट यायची की तुमचं दोघांचं लग्न कधी होणार आहे, काय होणार आहे. प्रत्येक वेळी सोशल मीडियावरती किंवा सगळीकडे तुम्हालाही पर्सनली आली असेल. सो आज लग्न होतंय. सो फायनली काय सांगाल की कसं शूट होतंय आणि अ, काही ट्विस्ट वगैरे असं काही आहे?
सांग सांग. <laughs>
ट्विस्ट तर खूप आहेत, म्हणजे साध्या साध्या पद्धतीने तर नाही होणार आहे. खूप काही अशा मेजर घडामोडी आहेत ज्या घरात घडतायत आणि ज्यांनी <clears throat> म्हणजे ज्याचा त्रास मला होतोय, मला बऱ्याच गोष्टी ह्याच्यापर्यंत पोहोचवायच्या ज्या पोहोचवता येत नाही, त्यातमध्ये अडथळे येत आहेत. हा ह्याच्या ह्याच्या पॉईंटवर खूप खुश आहे, <clears throat> पण मला खूप बऱ्याच गोष्टी फेस करत करत या मुमेंटपर्यंत मी येऊन पोहोचणार आहे. तर ती काय असेल हे बघण्यासाठी तुम्हाला अर्थातच मालिका फॉलो करावी लागेल आणि बघावीच लागेल. आमचं लग्नही फॉलो करावं लागेल आणि आमच्या लग्नाला यावं लागेल.
ओके. कसं शूट चालू आहे त्याबद्दल अ, रोहित?
शूट खूप कमाल. म्हणजे जसं आपल्या घरी लग्न असतं तेव्हा जी काय धावपळ असते, जी काय लगीन घाई किंवा लगीन सराई बोलतो आपण जी असते, तशीच इथे सेटवरती चालू आहे. म्हणजे पटापट चला कामं कामं करा पटापट. आता जेव्हा आपल्या घरी लग्न असतं तेव्हा एक लगीन घाई अशी असते की पटापट सगळी कामं झाली पाहिजे, वेळेत सगळी कामं झाली पाहिजे. आणि आता इथे आम्ही जात आहे लगीन हा Lagna Sohala शूट करतोय, तर इथे घाई अशी आहे की चला चला पटापट सगळ्या गोष्टी वेळेवर मिळाल्या पाहिजे, पटापट सीन संपले पाहिजेत, मग सगळ्या गोष्टी मॅनेज झाल्या पाहिजे. तर ही सगळी घाई आणि त्या घाईमध्ये खूप गमती जमती आम्ही सगळेजण खूप एन्जॉय करतोय आणि खूप मजा येते आम्हाला आता हा Lagna Sohala शूट करायला.
बरं, अ, मालिका म्हटलं की ट्विस्ट असतोच आणि लग्नाचा सिक्वल असेल तर डबल ट्विस्ट असतोच त्याच्यामध्ये.
हो,
अ, आणि अ, इथे असं एक गुड न्यूज घडणार आहे की अक्षराच्या पायगुण म्हणजे अ, तिची एंट्री व्हायच्या आसपास अ, एक गुड न्यूज मिळणार आहे तुम्हाला की अ, आवाज परत येणार आहे बहिणीचा. सो ते कसं होणार आहे काय आणि त्याच्याबद्दल असं काही वेगळं आहे?
खूपच वेगळ्या पद्धतीने तुमच्या समोर येणार आहे हे, कारण ही खूप साधी गोष्ट नाही आहे. शरूचा आवाज परत येणं ही ह्या पा म्हणजे इतक्या साध्या पद्धतीने ते ना आमच्या समोर आलंय ना तुमच्या समोर येणार आहे. <laughs> सो तो ट्विस्ट तुम्हाला बघूनच लक्षात येईल. आणि तुम्ही डेफिनेटली ह्या सगळ्या गोष्टींमध्ये, म्हणजे ह्या लग्नाच्या लग्न सराईमध्ये ही हा मध्येच आलेला आनंददायी ट्विस्ट तुम्हाला खरंच खूप आवडणार आहे डेफिनेटली.
बरं, अश्विनचं काही पोलखोल होणार आहे का? कारण काही अ, दबावाखाली असणं वगैरे असं असं.
नाही, नाही, अश्विनची पोलखोल होणार आहे की नाही हे बघण्यासाठी तुम्हाला मालिका पाहावी लागेल. पण एवढंच सांगेन की अक्षरा या काही काही गोष्टी कळल्यात आणि ती त्या गोष्टी मला सांगण्याचा खूप प्रयत्न करते, पण माझ्यापर्यंत अजून त्या तशा पोचल्या नाही आहेत. त्यामुळे मी तर सध्या लग्नाच्या वातावरण लग्नाचं वातावरण असल्यामुळे माझं अक्षरासोबत लग्न होते यातच मी खुश आहे. आणि नंतर बघूया आता पुढे कशी काय अश्विनची पोलखोल होते ते.
माझं सगळं लक्ष त्याच्याकडेच आहे. <laughs> सो अश्विनच्या सगळ्या कारनाम्यांवरच माझं लक्ष आहे.
अ, बरं, दोघांचं लग्न आहे आणि लग्न म्हटलं की हेवी कपडे असतातच आणि एवढ्या उन्हात शूट कसं होतंय, कसं मॅनेज करताय आणि कसं म्हणजे आता बोलतो ना की आपण शूट तर करायचंच आहे पण ऊन पण आहे.
नाही, आता लग्न म्हटल्यानंतर असं तुम्ही आता बघितलं आमचा गेटअप हेवी गेटअप असतोच. आणि तू बोललास तसं की उन्हाळा आहे, गरमीचा सीझन सुरू आहे, पण लग्न म्हटल्यानंतर जो एक उत्साह आपल्या आपल्या अंगात भिनतो किंवा एक उत्साह सगळीकडे, एक पॉझिटिव्ह एनर्जी सगळीकडे संचारली जाते ना, त्यामुळे ह्या बाकीच्या गोष्टी आहेत तिकडे थोडंसं दुर्लक्ष केलं जातं. म्हणजे दुर्लक्ष आपलं होतं आणि आपण मग तो सीन किंवा त्या कामामध्ये एवढे गुंतून जातो की या सगळ्या गोष्टीकडे जरा लक्ष कमी दिलं जातं. त्यामुळे एन्जॉयमेंट एवढी करतोय तर ह्या गोष्टीकडे थोडंसं दुर्लक्ष होतं आहे आमचं. <laughs>
अमृता, कारण मुलींना ज्वेलरी वगैरे ते जास्त असतं आणि गरम वगैरे होत असतं.
हो, नाही नाही डेफिनेटली त्रास तर खूप होतोय. आम्ही दररोज आल्यानंतर आज किती टेम्परेचर आहे याविषयीच बोलतोय. परवा फॉर्टी टू होतं, जे इतकं एक्स्ट्रीम होतं. म्हणजे आम्ही एक एक वाक्यानंतर रूममध्ये जाऊन थोडंसं ए सीमध्ये थांबून, म्हणजे हा तर इतका एक्झॉस्ट झाला होता की चार पाच जरी वाक्य असेल तरी एखादंच वाक्य बोलल्यानंतर इतकं डबडबायचो आम्ही घामाने की पुन्हा रूममध्ये येऊन डॅप करून पुन्हा टचअप करून पुन्हा आम्ही क्लोज द्यायला जायचो. सो डिफिकल्टी तर होत आहेत डेफिनेटली, पण आम्ही त्यात अर्थातच हे होतंय आता ह्याचा हे करावं लागणार आहे, मग हे कसं सुखकर आनंददायी पद्धतीने करू या पद याचा विचार करत करत आम्ही शूट करतोय. स्वतःला हायड्रेट ठेवत, लिंबू पाणी पी, ग्लुकॉन डी पी, काहीतरी एनर्जी येणार फळं खा, ताक पी, अशा सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता. प्रचंड उकाडा आहे बाहेर, सो आम्ही अशा गोष्टी करत करत शूट करतोय ज्यांनी ते सुखकर होतंय.
बरं, अ, तुमचं Kolhapur मधलं अ, Kolhapur च ना? ओके. तुमचं Kolhapur मधलं अ, घर वगैरे दाखवलं असं, म्हणजे लग्न आता तिकडे होतंय असं. सो Kolhapur चं तुम्ही कधी असं म्हणजे त्या साईडचे लग्न कधी असे अटेंड केलेत का, की तिथे काही वेगळेपण असं असतो?
नाही, मी तरी नाही अटेंड केले. तू केलीस का?
नाही नाही नाही
नाही. पण मला एवढं माहिती आहे की आता लग्न असल्यानंतर सगळ्याच ठिकाणी मजा असते, तशी तिथेही मजा येत असणारच, कारण प्रत्येक काय बोलतो आपण ती प्रत्येक गावाची किंवा प्रत्येक प्रांताची एक वेगवेगळी रीत किंवा एक चालीरीती वेगवेगळ्या असतात आणि त्या त्या फॉलो करून ते ते त्या त्या ठिकाणी लग्न लावली जातात. आणि प्रत्येक चालीरीतीमध्ये किंवा प्रत्येक रीतिरिवाजामध्ये ती एक वेगळी गंमत असते आणि तीच गंमत फॉलो करून किंवा ती गंमत अनुभवून तो Lagna Sohala पार पाडला जातो. तर डेफिनेटली Kolhapur, ॲक्च्युली Kolhapur या शब्दातच किंवा त्या प्रांतात किंवा त्या भागातच एवढा गोडवा आहे ना, तर मला असं वाटतं की तिकडची लग्नसुद्धा अशी भारी, अशी रांगडी पण गोड होत असतील असं मला वाटतं.
हम्म.
कोकणातली लग्न किती मिस करतोस आणि सगळ्यात जास्त काय फेमस आहे तिकडे? म्हणजे हळद तर असतेच, काय धमालमध्ये?
नाही, नाही, कोकणात आता मी जसं मगाशी बोललो की प्रत्येक प्रांताची एक वेगळी चाली, म्हणजे एक काय बोलतो आपण, एक पद्धत असते किंवा एक रीती रीतिरिवाज असतात, त्याप्रमाणे ते फॉलो करून तशी त्या त्या प्रांतात लग्न केली जातात. तर कोकणातही खूप धमाल, धमाल तर सगळ्याच ठिकाणी करतात लग्नांमध्ये, पण कोकणातही काही चालीरीती आहेत, मग त्या फॉलो करून मग ते सगळं त्या पद्धतीने Lagna Sohala पार पाडला जातो. पण खूप मजा करतो. म्हणजे माझे आता मित्राचं वगैरे, मित्रांच्या लग्नात मी मित्राचं लग्न वगैरे अटेंड केलं आहे किंवा माझ्या बहिणीचं लग्न वगैरे मी बहिणीचं लग्न वगैरे झालं आहे माझ्या, तर खूप मजा आली, खूप एन्जॉय असं म्हणजे एन्जॉयमेंटवालं वातावरण असतं आणि खूप मजा येते. कामही तेवढीच करायला लागतात, पण ती कामं मजे मजेमध्ये निघून जातात.
अमृता?
मी पुणं सोडून कुठलंच लग्न <laughs> कुठेच नाही गेलेले लग्न वगैरे अटेंड करायला कोणाचं, पण अं, मजा येते लग्न लग्नात इत- म्हणजे कुठलं कोणाचंही असू दे, कुठेही असू दे, लग्नात मजा येते, कारण खूप काही काही खायला मिळतं. आणि तू वाट बघत होतास नाही? <laughs> मी प्रचंड फूडी आहे. म- मला मी लग्नात गेल्यानंतर खरंच अशी वाट बघत असते कधी ते अक्षता पडतात आणि मी खाते, जेवतीये.
नाही, पण ही असं बोलली असं की लग्नात खूप खूप वेगवेगळ्या प्रकारचं खायला मिळतं, पण लग्नात ना जे जेवण बनवलं जातं त्याची ना एक वेगळीच चव असते. म्हणजे आता नाही म्हटलं तरी एक वांग्या बटाट्याची भाजी किंवा वांगं आणि पावटा जो आपला आहे, म्हणजे त्याला आपण सोलल्यानंतर धीर बिरडं म्हणतो, तर वांगं बटाटा आणि पावटा याची भाजी तुम्ही जर दहा लग्न अटेंड केली त्यातली आठ लग्नामध्ये ही भाजी असते, पण त्या भाजीची त्या लग्नात असलेली चव आणि तीच भाजी तुम्ही घरी करा त्याची चव एक वेगळी चव असते.
पावटाच पावटा.
त्यामुळे काही काही अशा भाज्या आहेत किंवा काही काही असे पदार्थ आहेत की जे लग्नातच खूप भारी लागतात, पण त्यांची चव एक वेगळी येते त्या पदार्थांना.
तसंच तसंच मसाले भात.
हां
लग्नातला मसाले भात हा तुम्ही कितीही प्रयत्न करा घरी बनवायचा, नाहीच होऊ शकत ती चव. म्हणून आपण कितीतरी वेळा लग्नातला मसाले भात, ते लग्नात करतात तसा मसाले भात कर ना ग, अशी म्हणजे असं बऱ्याचदा होतं.
हां.
बरं, आता अं, हिने पुण्याचंच लग्न अटेंड केलंय, मग कोकणात वगैरे गेली नाही, तर तू रोहितला सांगशील का किंवा रोहितच्या लग्नात यावेळी किंवा जाणार आहेस का, रोहितचं जर लग्न कोकणात वगैरे असेल?
बोलवलं तर जाईल.
<laughs> नाही नाही, अं, नक्कीच सगळ्यांना बोलवेन, पण त्यासाठी अजून फार वेळ, खूप वेळ आहे.
खूप वेळ आहे.
<laughs>
खूप वाट बघावी लागेल सगळ्या मुली, प्लीज हे पेशन्स. खूप साऱ्या कॉमेंट्स आणि हे तुला येतच असतील.
हो, वा वा, मस्त. <laughs>
<laughs>
Thank you so much आणि अ, प्रेक्षकांना अपील करा लग्नासाठी इन्व्हिटेशन.
अं, काय नाही, अं, भावांनो, अं, लगीन ठरलंय, लगीन आहे सुंदर आणि अक्षराचं. अं, कधी आहे माहितीच असेल तुम्हाला, तरी बी मी पुन्हा एकदा सांगतो, वीस ते बावीस एप्रिल आमच्या दोघांचं लगीन आहे, म्हणजे सुंदर आणि अक्षराचं लगीन आहे. कुठं? हवं Sun Marathi वर, Premas Ranga Yave, रात्री साडेनऊ वाजता तुम्हाला यावं लागतंय. काय
बहिणी नाराज होतील, बहिणी नाराज नका हो, फक्त भावांना दिलं इन्व्हिटेशन. बहिणींनो. <laughs>
तुम्हा समद्यासनी माझं इन्व्हिटेशन आहे, समद्यासनी आग्राचं निमंत्रण आहे, तुम्हाला यावंच लागतंय बघा.